जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात आपले सरकार आपल्या योजना. तुम्हाला कोणत्याही योजनाच्या संदर्भातली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता, आपले सरकार आपल्या योजना. सुरुवातीला तुम्हाला आपलं जो हा जो थंबनेल दिसेल, हा सिम्बॉल दिसेल, त्या चॅनलवरती येऊन तुम्ही सर्व माहिती, सर्व योजनांची माहिती तुम्ही पाहू शकताय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सारथी संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजातील सर्व तरुण तरुणींना, विद्यार्थी विद्यार्थिनींना ज्या काही योजना दिल्या जातात त्यातील टॉप फाय महत्त्वाच्या मोठ्या योजना कोणत्या आहेत त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्या योजनेमध्ये किती अर्थसहाय्य मिळते, कोणत्या विद्यार्थ्यांना मिळते, कोणत्या तरुण तरुणींना मिळते, त्याचा अर्ज कसा करायचा, त्यासाठी पात्रता काय, अशा पाच योजनांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता तुमचा वेळ न दवडता लगेच आपण माहितीला सुरुवात करूया. पहिली योजना आहे छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व संगणक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम, C S M S डीप. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील सारथीच्या लक्षित गटातील तीस हजार उमेदवारांना निशुल्क प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट आहे. एम के सी एल मार्फत उमेदवारांना चार मॉड्यूल अंतर्गत spoken English, soft skill, I T skill, accounting with Tally, hardware and networking, web designing, data engagement, digital freelancing, mobile app development असे कोर्सेस शिकवले जातात. लक्षित गटातील म्हणजे या गटातील उमेदवारांसाठी सारथीमार्फत सदर प्रशिक्षण मोफत उपलब्ध करून दिले जाते. म्हणजे हे जे काय कोर्स आहेत ते सर्व कोर्स उपलब्ध मोफत करून दिले जातात. शिवाय राज्यातील मराठा कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी या योजनेअंतर्गत प्रति विद्यार्थी सव्वीस हजार तीनशे साठ रुपये खर्च येतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तेवीस हजार सातशे अठरा विद्यार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. तर दुसरी योजना आहे श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम, इंडो जर्मन टूल रूम म्हणजे I G T R. Indo German tool room हे छत्रपती संभाजीनगर ही संस्था भारत सरकारच्या सूक्ष्म, लघु व मध्यम उद्यम मंत्रालय अंतर्गत काम करते. या प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत औरंगाबाद, पुणे, नागपूर व कोल्हापूर येथील प्रशिक्षण केंद्रांमधून एकूण चोवीस अभ्यासक्रमांचे प्रशिक्षण देण्यात येते. ही संस्था पदव्युत्तर स्तर, पदव्युत्तर पदविका स्तर, पदविका स्तर आणि प्रमाणपत्र या स्तरावर तांत्रिक मनुष्यबळाच्या विस्तृत स्पेक्ट्रमचा समावेश करण्यासाठी विविध अभ्यासक्रम उपलब्ध करते. त्यामध्ये tool designing, C A D, C A D, CAM, C A M, C N C machining, L C A तसेच टेलर मेड मॉड्युलस या विशिष्ट क्षेत्रातील अल्पकालीन अभ्यासक्रमांची संख्या ग्राहकांच्या गरजेनुसार डिझाईन आणि आयोजित केली जाते. सारथीच्या लक्षित गटातील म्हणजेच कोण तर मराठा कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांच्यासाठी तरुणांचे कौशल्य वाढवण्याच्या उद्देशाने सारथीचा या संस्थेबाबत करार करण्यात आलेला आहे. सारथीमार्फत हे प्रशिक्षण मोफत उपलब्ध करून दिले जाते. या योजनेमार्फत सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकूण चारशे चोवीस विद्यार्थ्यांनी या लाभ घेतलेला आहे, प्रवेश घेतलेला आहे. तर बघा, सांगली जिल्ह्यातील वीस विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. याच्यामध्ये चार मुली आहेत. ही झाली दुसरी योजना. आता तिसरी योजना आपण पाहणार आहोत, छत्रपती राजाराम महाराज शिष्यवृत्ती योजना. भारतातील सर्व राज्यातील एक लाख विद्यार्थ्यांना दरवर्षी केंद्र सरकारकडून एन एम एम एस शिष्यवृत्ती अदा केली जाते. महाराष्ट्रासाठी एकूण अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा मंजूर आहे. महाराष्ट्रातून लक्षित गटातील दरवर्षी पंचवीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी या योज परीक्षेमधून उत्तीर्ण होतात, परंतु सर्वांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळत नाही. म्हणून महाराष्ट्रातील एन एम एम एस परीक्षा उत्तीर्ण झालेले पण केंद्र सरकारची एन एम एम एस शिष्यवृत्ती अप्राप्त असलेल्या लक्षित गटातील तसेच आर्थिक दुर्बल घटकातील नववी ते बारावीपर्यंत नियमित शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सारथीने ही योजना सुरू केलेली आहे. यामध्ये प्रति विद्यार्थी प्रतिवर्षी नऊ हजार सहाशे रुपये असे चार वर्षांसाठी अडतीस हजार चारशे रुपये दिले जातात. बघा, दोन हजार एकवीस बावीस या वर्षात नववीमधील दहा हजार चारशे चौदा विद्यार्थ्यांनी प्रत्येकी नऊ हजार सहाशे रुपये प्रमाणे नऊ कोटी नव्याण्णव लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपये इतके शिष्यवृत्ती रक्कम घेतलेली आहे. तर दोन हजार बावीस तेवीस या वर्षात नववीमधील तेरा हजार एकशे सत्तावीस व दहावीमधील नऊ हजार एकशे त्र्याहत्तर असे बावीस हजार तीनशे विद्यार्थ्यांनी प्रत्येकी नऊ हजार सहाशे रुपये प्रमाणे एकवीस कोटी चाळीस लाख ऐंशी हजार रुपये शिष्यवृत्तीची रक्कम घेतलेली आहे. यामध्ये सांगलीत दोन हजार दोनशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये दोन कोटी पंधरा लाख एकाहत्तर हजार रुपये देण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकताय. आता चौथी योजना आहे सारथी गुणवंत मुलामुलींना देशांतर्गत व पर परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती. डॉक्टर पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती योजना असे या योजनेचं नाव आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीनशे विद्यार्थी निवडीसाठीची जाहिरात जुलै दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यामध्ये एकशे त्रेपन्न पात्र विद्यार्थ्यांची यादी सारथीच्या संकेतस्थळावर एप्रिल दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. या योजनेअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यास संबंधित विद्यापीठ शैक्षणिक संस्थेने अभ्यासक्रमासाठी ठरवून दिलेले पूर्ण शुल्क, परीक्षा शुल्क, नोंदणी फी, जिमखाना, ग्रंथालय, संगणक इत्यादी शुल्क संबंधित विद्यापीठ शैक्षणिक संस्थेमार्फत संबंधित विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येईल.
जे विद्यार्थी वसतिगृहात जागेअभावी अन्यत्र राहतात, म्हणजे वसतिगृहात राहत नाही तर बाहेर राहतात, रूमवर राहतात, अशा विद्यार्थ्यांना वसतिगृह शुल्क व भोजन शुल्काची रक्कम ही तो शिक्षण घेत असलेल्या संबंधित संस्थेच्या आकारणीत करण्यात येत असलेल्या रकमेच्या मर्यादित विद्यार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येईल. सारथी अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातून तीनशे विद्यार्थी निवड करण्यात येणार आहेत. तसेच पुस्तकांसाठी एकूण पंचवीस हजार व शैक्षणिक साहित्य व खर्चासाठी पंचवीस हजार लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. यामध्ये सांगली जिल्ह्यातील बारा मुलांचा सहभाग आहे. अशी ही योजना आहे. या योजनेमार्फत विद्यार्थ्यांना, मराठा समाजातील तरुणांना याचा लाभ मिळणार आहे. आता पाचवी योजना काय आहे? महाराजा सयाजीराव गायकवाड परदेश सारथी गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षण शिष्यवृत्ती योजना. महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या म्हणजे महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या मराठा कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या सारथीच्या लक्षित गटातील मुलामुलींना परदेशात पदव्युत्तर पदवी, पदव्युत्तर पदविका आणि संशोधनात्मक अभ्यासक्रमाचे म्हणजे पी एच डीचे विशेष शिक्षण करण्यासाठी शिक्षण घेण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. महाराष्ट्रातील मराठा कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा या जातीतील पदव्युत्तर पदवी, पदव्युत्तर पदविका आणि पी एच डीसाठी अद्ययावत Q S world university ranking दोनशेच्या आतील परदेशी शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेणाऱ्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना पदवी, पदव्युत्तर पदवी, पदव्युत्तर पदविका या दोहोसाठी पन्नास आणि पी एच डीसाठी पंचवीस अशी ही शिष्यवृत्ती मंजूर करण्यात येणार आहे. तर अशा पाच योजना आपण बघितलेल्या आहेत सारथी संस्थेमार्फत राबवल्या जाणाऱ्या मराठा कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी या जातीतील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी. तर बघा, महत्त्वाची गोष्ट, आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा त्यासाठी सविस्तर माहिती काय, तर योजनेसाठी तुम्ही या संकेतस्थळाला, या वेबसाईटला भेट देऊ शकता. इथे तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता. इथं ॲप्लिकेशन यावरून ॲप्लिकेशन करू शकता. शिवाय सारथी हे असं एक ॲप आहे, ते ॲपही तुम्ही घेऊ शकता. ॲपद्वारे तुम्हाला सविस्तर माहिती मिळू शकते. शिवाय संपर्कासाठी तुम्हाला इथं जे काही मेल I D दिलेले आहेत त्या मेल I डीवरही तुम्ही संपर्क साधून तुमच्या काही समस्या असतील तर त्या समस्या सोडून घेऊ शकता. सारथीच्या कार्यालयाला भेट देऊन तुम्ही तिथं सविस्तर तुम्ही माहिती घेऊ शकता. तर या सर्व योजनांचा लाभ घ्या. समाजातील, मराठा समाजातील सर्व गरजूंना, पात्रना, पात्र बांधवांना, बंधूंना, भगिनींना याचा लाभ होऊ द्या, याचा लाभ घेता आला पाहिजे, त्यांचं कल्याण हो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवा. सर्व गरजू मराठा तरुण बांधवांसाठी, तरुण बं-, भगिनींसाठी, मित्रमैत्रिणींसाठी हा व्हिडिओ पोहोचवा. त्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ घेता येऊ द्या. हा व्हिडिओ शेअर करा, सेव्ह करून ठेवा, तुम्हाला वेळोवेळी उपयोगी येईल आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. जाता जाता लाईक ठोका. व्हिडिओ पाहिला पण लाईक केलं नाही असं होऊ नये, कृपया लाईक करा. अनेक जण आपले व्ह्युअर्स आहेत, व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाहीत, त्यामुळे तुम्ही लाईक करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. एक पुण्याचं काम करा, सर्वांना हा व्हिडिओ पोचवा. गरजूंना याच्यातून लाभ होऊ द्या, यामुळे ज्या त्याचं कल्याण झालं तर तुम्हाला त्याचं पुण्य मिळू मिळेल. त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.